तर आपण आज बनवणार आहोत दोडक्याची भाजी माझ्या पद्धतीने. तर त्याच्यासाठी मी घेतलेला आहे कोवळा दोडका, दोन को कोवळे मध्यम आकाराचे दोडके घेतलेले आहेत मी. तुम्ही इथे बघू शकता, हे मी असे कोवळे दोडके दोन घेतलेले आहेत आणि त्याला असं मधून चिरलेलं आहे. मी तुम्हाला एक दाखवते मी कसा चिरला आहे तो दोडका. असे मधून दोन चीर करून चिरलेला आहे मी. एकदम बारीक पण करू शकता, पण हा माझ्या पद्धतीने मी सांगते. तर मी हे असे दोन दोडके चिरून दाखवलेत तुम्हाला. तर असा दोडका पहिला तुम्ही चिरून घ्या. नंतर हा जो दोड हा जो किस दिसतोय तुम्हाला, हा किस काही नाही, हा फक्त दोडक्यावरचं जे आपलं हे असतं, हे काढलेलं वरचं, ते मी काढून ठेवलेलं आहे आणि ते मी भाजीमध्ये वापरणार आहे. त्याच्यामध्ये खूप सारे प्रोटीन्स काय काय असतात जे आपल्या बॉडीसाठी लागतात, म्हणून मी त्याचा पण यूज करणार आहे. मी काही वेस्ट नाही करणार इथे. तर मी आपल्या दोडक्याच्या भाजीसाठी घेतलं आहे सामान, ते म्हणजे मी इथं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि इथं खोबऱ्याचा किस घेतला आहे. हे जे मध्ये दिसतंय तुम्हाला हे आहे ते खडा मसाला मी हा वाटून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला दुकानात जी पुडी भेटते, एका पुडीमध्ये सगळा मसाला असतो, ते धणे वगैरे, तमालपत्र वगैरे ते सगळं मी याच्यात वाटून घेतलेलं आहे. हा तो मसाला आहे, जास्त नाही वापरायचा, जास्त कमीच वापरायचा हा थोडासा. हे आहे तिखट, ज्याला आपण येसूर येसूर म्हणतो मराठवाड्यामध्ये, तो येसूर किंवा लाल चटणी. हे आहे काश्मीरी लाल तिखट, म्हणजे हे कलर येण्यासाठी वापरता ते वापरलंय मी. तर हे माझं सामान आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता की ही हरभऱ्याची डाळ आहे. हरभऱ्याची डाळ आहे जी मी अर्धा तास किंवा वीस मिनिट अगोदर पूर्वी ही भिजायला घातली होती. ही आपण डाळ आता दोडक्यामध्ये दोडक्याच्या भाजीमध्ये आपण आता घालणार आहोत. तर मी आता गॅस चालू केलाय. तर मी आता गॅस गरम करायला ठेवलाय, त्यात कढई ठेवली. आता मी याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलंय. तेल तापू द्या. तेलामध्ये मी आता टाकणार आहे थोडंसं जिरं.
आता जिरं टाकल्यानंतर जिरं चांगलं तडतडू द्यायचं, म्हणजे ते तेलात चांगलं ते तडतडलं पाहिजे. त्याच्यानंतर मी टाकते आता ते मी कापलेले दोडक्याचे तुकडे. पहिलं मी तेलात परतून घेणार आहे दोडके, कारण हे चांगले लागतात असे परतल्यास. तर मी याच्यात खीस सुद्धा टाकतेय. त्याला हलवूयात आपण. आपण आता मस्त असं हलवून घेऊयात. दोडका तेलात असा तळल्याने त्याची चव चव काहीतरी वेगळीच लागते. खूप सारे लोक दोडक्यावरची साल ती फेकून देतात, पण नाही, तुम्ही वापर करू शकता अशा पद्धतीने त्याचा. दोडका कधी पण चिरताना थोडासा वास घेऊन किंवा खाऊन बघावा की तो कडू आहे की कसा आहे. कोवळा दोडका कडू नसतोच, पण जर कडू असेल तर तो तुम्ही वापरू नका भाजीसाठी. तर माझा दोडका तेलात चांगला परतलेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकतेय लाल तिखट. लाल तिखट टाकतेय. त्याच्यानंतर मी हे जो काश्मीरी लाल तिखट माझं ते पण टाकलंय, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मी सगळं हळूहळू टाकते. ते म्हणजे तो खडा मसाला पण मी आता टाकलाय, त्याच्यामध्ये तेलामध्येच टाकायचा. आणि घरकुलची मसाला पुडी अगदी सोप्या पद्धतीने, दुसरं काही वापर न करता मी घरच्या घरी बनवतेय हे. घरकुल मसाला पुडी पण टाकली मी. त्याच्यानंतर हलवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त असं तेलात आपले मसाले छान असे परतलेत. कधी पण ही अजून एक टिप मी सांगते की कधी पण तुम्हाला जर भाजी करायची असेल तर तेलामध्ये चटणी वगैरे टाकत जा, त्याला तरी चांगली येते. आता मी इथे टाकत आहे शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्याचं कूट, जे आपण घेतलं होतं मगाशी ताटात, ते मी आता याच्यामध्ये टाकलेलं आहे.
जसं की आपलं चॅनलचं नाव मराठवाडा किचन आहे, तर मी याच्यामध्ये सगळ्या मॅक्झिमम मराठवाड्यातल्या पद्धतीने जेवण बनवतेय, कारण आपल्या मराठवाड्यामध्ये आपण कूट खूप वापरतो. शेंगदाण्याचं कूट प्रत्येक भाजीला लागतंच. तर हे चांगलं असं तेलामध्ये परतून घ्यायचंय आपल्याला. गॅस बारीकच करायचा आहे, फुल गॅसवर हे तुमचं सगळं जळून जाईल. आता मी याच्यामध्ये टाकतेय आपली भिजवलेली ती डाळ, हरभऱ्याची डाळ मी जी भिजवली होती ती मी आता याच्यामध्ये टाकली आहे. परत हलवून घ्यायचंय. अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा, खूप छान होईल, खूप आवडेल तुम्हाला ही भाजी. तुम्ही बघू शकता घमघमाट खूप जबरदस्त सुटलाय. गॅस बारीकच राहू द्या. थोडंसं मी याच्यात पाणी टाकते कारण मला असं सरबरीत भाजी हवी आहे. आपण आता ही भाजी शिजत आल्यानंतर आपण आता थोडंसं याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत, अगदी चवीनुसार. तुम्ही बघू शकता खूप चांगल्या पद्धतीने याच्यावर अशी तरी यायला लागली आहे. गॅस बारीकच करायचा, कारण तुम्ही मोठा गॅस केला तर त्याच्यावर तरी येणारच नाही. तर मी ही भाजी एक दोन ते तीन मिनिट याच्यावर ताट झाकून ठेवलं होतं, ठेवली होती शिजायला. आता मी ताट काढलंय, तर तुम्ही बघू शकता मस्त अशी छान तरी आली आहे याच्यावर.